नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. कडक मंगळ. मालिनी पाणी दे जरा म्हणत प्रकाशराव घरात होते. मालिनीने पाण्याचा ग्लास त्यांना दिला. काय बोलले हो गुरुजी? अनुला अगं कडक मंगळ आहे, तेव्हा तिला लग्नासाठी मंगळ असणाराच मुलगा बघा असे गुरुजी म्हणाले. अवघड आहे सगळं. अनुमुळे शर्मिला आणि नीताचे लग्नही लांबणार. अनु यंदा 25 वर्षाची होईल. तिच्या मागे शर्मिला आहे, मग नरेंद्र आणि नीता लहान आहे, तिचे शिक्षण सुरू आहे. उद्या तिचे पण लग्नाची वय होईल. मालिनी म्हणाली. आपण काय करू शकतो आता, बघू जेव्हा होईल तेव्हा, प्रकाशराव म्हणाले. अनु मालिनी आणि प्रकाशरावांची पहिली मुलगी. त्यानंतर शर्मिला 24 वर्षाची, मग नरेंद्र 22 वर्षाचा आणि 20 वर्षाची नीता. अनुच्या पत्रिकेत कडक मंगळ होता, त्यामुळे तिचे लग्न जमत नव्हते. 2 वर्ष झाली तिला स्थळं पाहत होते, पण कुठे जमत नव्हते. अनुने D.Ed केले होते. तिच्या या पत्रिकेवर विश्वास नव्हता, पण घरच्यांच्या पुढे ती बोलू शकत नव्हती. अनु गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होती. अनुचे लग्न जमत नाही इतके वय झाले तरी हा गावात चर्चेचा विषय होता. ओळखीचे लोक, नातेवाईक सगळे अनुला तिच्या लग्नावरून सतत विचारत असत. तिला आता ह्या सगळ्या गोष्टीची चीड येत असे, पण ती काही करू शकत नव्हती. अनु शाळेतून घरी आली होती. प्रकाशराव पण आले होते कामावरून. ते पोस्ट ऑफिसात क्लार्क होते. शालिनी एक स्थळ आहे. शालिनी एक स्थळ आले आहे. हो का? काय करतो मुलगा? आणि त्याला पण मंगळ आहे का? शालिनी अनुला नाही आले स्थळ, तर शर्मिलाला आले आहे. मी म्हणतो आता अनुचे जमत नाही तर शर्मिलाचे करून टाकू लग्न. किती दिवस तिला थांबवून ठेवायचे? नंतर पाठोपाठ नरेंद्र आहे, नीता आहे. हां, तुमचे बरोबर आहे. मग येत्या रविवारी बोलवतो पाहुण्यांना. यांचे बोलणे अनुला ऐकू आले होते. ती स्वयंपाकघरातच होती. अनु, ए अनु, बाहेर ये. मालिनीने आवाज दिला. काय आई म्हणत ती बाहेर आली. अगं आपल्या शर्मिलाला स्थळ आले आहे, तर तिचे जमत असेल तर लग्न उरकून टाकू. तुला काय वाटते? आई, माझ्यामुळे शालूला वाट पाहायला लावू नकोस, माझी काही हरकत नाही, असे बोलून अनु खोलीत गेली. डोळ्यात पाणी आले होते तिच्या. ताई काय झालं ग, रडतेस? ताई काय झालं ग, रडतेस का? नीताने विचारले. काही नाही ग, कचरा गेला डोळ्यात. ताई काय ते खरे सांग, शालू बोलली. खरंच काही नाही शालू, म्हणत अनुने आपले कपडे आवरू लागले. जेवताना रात्री प्रकाशरावांनी शालूला पाहायला पाहुणे येणार असल्याचे सांगितले.
बाबा, ताईचे लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. वेड लागले का तुला? अनुचे लग्न जमेपर्यंत तुझे वय वाढत जाईल, मग तुला कोणी पसंत नाही करणार, बसशील मग आयुष्यभर बिना लग्नाची. मालिनी बोलली. शालू, आई म्हणते ते बरोबर आहे. माझं काही लग्नाचे खरे नाही. तू कर लवकर, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मग ठरल्याप्रमाणे रविवारी पाहुणे आले. शालू त्यांना आवडली. लवकरच मुहूर्त बघून तिचे लग्न लावून दिले. अनुचे मात्र वय वाढत चालले होते. मंगळचा मुलगा काही तिला मिळत नव्हता. नोकरीमध्ये ती सर्वार्थाने मन रमवत होती. घरातून तिच्या लग्नासाठी कोणीच म्हणावे तितके प्रयत्नही करत नव्हते. तिचा पगार येत होता. लग्न झाले तर ही मिळकत बंद होणार होती. चालते तोपर्यंत असेच दिवस ढकलायचे असं चालले होते सगळे. आज शाळेत अजयने पुन्हा अनुला विचारलं, अनु काय विचार केला आहेस? किती दिवस मी तुझी वाट बघू सांग. अजय, मी बोलले आहे ना तुला, मला मंगळ आहे रे. उगाच माझ्यामुळे तुझा जीव का धोक्यात घालतोस? अजय तिच्या शाळेत शिक्षक होता. त्याचे अनुवर खूप प्रेम होते, पण अनु ऐकत नव्हती. अनु, अगं कुठल्या जमान्यामध्ये राहतेस? हे मंगळ वगैरे काही नसते ग, मी मानत नाही असले काही. नाही अजय, मला नाही पटत हे. मग असंच आयुष्य काढणार आहेस का तू अनु? तुझ्या घरचे तुझे लग्न आता नाही करणार, त्यांना तुझा पगार मिळतोय. अजय, तसे काही नाही अजय, असंच आहे. अनु मला सांग, तुझ्या लग्नासाठी किती प्रयत्न करत आहेत तुझ्या घरचे? यावर अनु काहीच बोलली नाही. अनु, आपण लग्न करूया. नाही अजय, मला विचार करावा लागेल. आता शर्मिलाच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. नरेंद्रचेही लग्नाचे जमत होते. थोड्याच दिवसात त्याचेही लग्न झाले. अनुसाठी मात्र कोणीच प्रयत्न करत नव्हते. एक दिवस अनु शाळेत गेली तेव्हा अजयने तिला त्याच्या लग्नाची पत्रिका दिली. अनु, तू तर लग्नाला तयार नाही आहेस. मी किती दिवस तुझी वाट पाहत बसणार? घरी माझी आई एकटी आहे, तिला आता कामं होत नाही. माझे खरंच प्रेम आहे तुझ्यावर, पण तू काही मला साथ द्यायला तयार नाहीस. अजय, बरोबर आहे तुझं. माझ्यासाठी तू थांबून राहावेस असे मलाही मान्य नाही. तू लग्न कर, माझे काहीही म्हणणे नाही. मला माफ कर अजय. अनु इतके बोलून तिच्या वर्गाकडे गेली. घरी आल्यावर अनु खूप रडली. अजयवर तिचेही प्रेम होते, पण या पत्रिकेत मंगळामुळे तिला तिचाही नाईलाज होता. माझ्या नशिबात प्रेम, लग्न या गोष्टी देवाने लिहिल्याच नाही का, असा विचार ती करत राहिली. आता तिची वयाची तिशी जवळ आली होती. अनु संध्याकाळी शाळेतून घरी आली. आल्या आल्या मालिनीने तिला सांगितले की तिला एक स्थळ आले आहे. मुलाला सौम्य मंगळ आहे, तर बघून घेऊ. ठरल्याप्रमाणे पाहुणे अनुला बघायला आले. मुलगाही वयाने मोठा होता. राघव नाव होते त्याचे. एका खाजगी कंपनीत कामाला होता.
त्याला अनु आवडली. मग लवकरच मुहूर्त बघून त्यांचे लग्न लावून दिले. अनु आनंदात होती. शेवटी उशिरा का होईना तिचे लग्न झाले. राघवही चांगला मुलगा होता. त्याचे एकत्र कुटुंब होते. मोठा भाऊ, त्याची बायको, एक लहान बहीण, आई वडील असा परिवार होता. अनु दुसऱ्या गावात आली होती, त्यामुळे तिला नोकरी सोडावी लागली होती. इकडे सासरच्या गावी ती नोकरीसाठी प्रयत्न करत होती. सगळं काही छान चालले होते. एक दिवस कामावरून येताना राघवचा अपघात झाला आणि त्यातच त्याचे निधन झाले. अनुला तर हा धक्काच सहन झाला नाही. खूप आतून तुटून गेली होती. तिच्या पत्रिकेत असणाऱ्या मंगळ ग्रहामुळे राघवचा नाहक बळी गेला असेच तिला वाटू लागले. तिच्या सासरीसुद्धा तिलाच बोल लावले. अनुला अपशकून ठरवून त्या घरातून हकलवून लावले. अनु माहेरी आली. आता तिला नोकरीही नव्हती, त्यामुळे माहेरी पण ती डोईजड झाली होती. वहिनी तिला पटवून घेत नव्हती, सारखा तिचा अपमान करत असे. नीताही लग्न होऊन सासरी गेली होती. अजयला अनुबद्दल समजले तसे त्याने तिला भेटायला बोलवले. अनु, तुझ्या बाबतीत जे घडले ते खरंच वाईट घडले. मला नाही बघवत आहे तुझे असे हाल. अजय, माझ्यासाठी नोकरी बघ एखाद्या शाळेत. माझी मी आता स्वतंत्र राहीन. आईकडे राहणं मला जमणार नाही. हां अनु, नको काळजी करूस. मी तुझ्या नोकरीसाठी नक्की प्रयत्न करेन. एक महिन्यानंतर अनुला शेजारच्याच गावात शाळेत नोकरी मिळाली. तिने घरी सांगितले तसे वहिनी बोलली, हो का, छान झाले. मग वंश असेल. पण त्यांच्या एकट्याच्या पगारात इतक्या जणांचं भागत नव्हते. आता तुमचा पगार पण येईल. अनुला वहिनीच्या अक्कलपोटी बोलण्याचा भयंकर राग आला. वहिनी, असे पण मी तुम्हाला या घरात नकोच होते, तेव्हा मी हे घर सोडून जाणार आहे. मला नोकरी दुसऱ्या गावात मिळाली आहे. वहिनी मग गप्पच झाली. आईबाबांचा निरोप घेऊन अनु नोकरीच्या ठिकाणी आली. 2 रूमचे घर भाड्याने घेऊन ती एकटी राहू लागली. अजयचे आभार मानले. तो म्हणाला, मी तुझा मित्र आहे अनु, केव्हाही मदत लागेल तेव्हा सांग, मी येईन. अजय, तू इतकी मदत केलीस हेच खूप झाले. माझ्यामुळे लोक तुला नावं ठेवतील हे मला नको आहे. मी एकटीच ठीक आहे रे. आता कसलेच बंधन आणि पाशही नको. अनु, असे का बोलतेस? हो अजय, आता आपल्यात कोणतंच नातं नको. राहू दे मला एकटी. अजय मग निघून गेला. दूरवर कुठून तरी गाण्याचे बोल अनुच्या कानावर आले. सुन्या सुन्या मैफलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे. अजूनही वाटते मला हे अजूनही चांदणात आहे. सुन्या सुन्या मैफलीत माझ्या. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.